पोलिसांनी हजर केलं होतं आणि तपासासाठी त्यांनी पोलीस कोठडीची मागणी केली को के। आम्ही त्या तप पोलीस कोठडीच्या मागणीला बचाव प पक्षातर्फे आरोपीच्या वतीने विरोध केला या केसमधलं जर बघितलं तर नवीन कायद्या कायद्यातील तरतुदीनुसार बी एन एसनुसार एकशे सहा एकशे आठ आणि चौसष्टच्या दोननुसार त्याच्यावर आरोप ठेवण्यात आलेले आहेत आणि या केसमध्ये आरोपी गोपाल भजनीचा कुठलाही सहभाग नाही त्याला खोट्या केसमध्ये गुंतवलेला आहे आपण केस जर बघितली या केसमध्ये जे आरोप आहेत ते ती जी पीडित महिला आहे पीडित डॉक्टर आहेत त्या आणि त्यांचं शिक्षण एम बी बी एसपर्यंत झालेलं होतं आणि ते सात फलटणमध्ये आरोपी नंबर दोन प्रशांत बनकर याच्याकडे भाड्याने राहत होत्या आणि या केसमधला सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तीच तिचं स्वतःचं घर असताना स्वतःचं घर असताना फलटणमध्ये ती हॉटेलमध्ये रूम घेऊन भाड्याने राहते आणि फिर्यादीमध्ये सुद्धा आणि तिने हातावर लिहिलेल्या हस्ताक्षरामध्ये सुद्धा ते हस्ताक्षर तिचा आहे नाही हा न्यायप्रविष्ट ही न्यायप्रविष्ट बाब आहे हस्ताक्षर हस्ताक्षरतज्ज्ञाकडून रिपोर्ट आल्यावर किंवा तपासामध्ये त्याची सत्यता पडताळली जाईल परंतु स्वतःचं घर आहे आणि असं असताना ती रा ती पीडित डॉक्टर महिला रात्री एक वाजता हॉटेलमध्ये जाऊन रूम घेऊन राहते याचा अर्थ तिला तिला त्या ठिकाणी काहीतरी त्रास झाला तिला राहणं अशक्य झालं आणि त्या तिने केलेल्या आरोपामध्ये गेली चार महिने सह आरोपी तिला त्रास दिसतोय असा तिचा आरोप आहे मा मला त्या आरोपाबद्दल या स्टेजला कारण आरोपीकडून घेतलेल्या माहितीवरूनच मी जे काय ते आपल्यासमोर बोलतो आहे मी या या आत्ताच्या घडीला त्याच्या सत्यतेबद्दल मी काही कमेंट करत नाही परंतु जर बघितलं याच्याविरुद्ध जर आरोप केलेला ज्या आरोप गोपाल बदनेनविरुद्ध पोलीस अधिकारी असल्यामुळं थोडासा मीडियामध्ये हा प्रश्न उचललेला आहे मीडिया ट्रायल पण चालू आहे परंतु सत्य तपासामध्ये येईल तपासामध्ये कळेल कारण तिने जे आरोप केलेत बलात्काराचे या त्याही आरोपांचं आम्ही खंडन केलेलं आहे कारण जर एखाद्या स्त्रीवरती जर बलात्काराचा आरोप केलेला असेल तर ती स्त्री बलात्कार कुठे झाला किती वाजता झाला कुठल्या ठिकाणी झाला किती तारखेला झाला या गोष्टींच्या तारखा ती लिहून ठेवेत पण त्या आणि या गुन्ह्याला या गुन्ह्यामध्ये ही फिर्यादीमध्ये किंवा सरकार पक्षाने केलेल्या के आरोपाची एक एक ही बाब आहे दुसरे दुसरी जी बाजू आहे या गुन्ह्याची कारण या केसमध्ये आपण जर बघितलं तर पोलीस अधिकारी तिला अटक पण वैद्यकीय अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करत असताना तिला फिट करून द्या असं काही के आरोप केलेले आहेत त्यांनी किंवा नातेवाईकांनी केलेले के आहेत तर त्या आरोपाच्या बाबतीमध्ये ह्या ज्या डॉक्टर होत्या त्यांच्या त्यांना नाईट ड्युटी असायची आणि त्या नाईट ड्युटीवरती असताना पोलिसांनी अटक केल्यानंतर आरोपीची अटक पूर्ववैद्यकीय तपासणी करणं त्यासाठी त्यांना घेऊन जाणं हा पोलिसांच्या कर्तव्याचा भाग आहे त्यांनी काही दुसरं चुकीचं गैर केलं आहे असं मला नाही वाटत आता यांना ते करायचं नव्हतं होतं ह्या सगळ्या गोष्टी अनुत्तरित आहेत परंतु तरीसुद्धा या पोलीस अधिकाऱ्यांनी त्या आरोपीची अटकपूर्व वैद्य वैद्यकीय तपासणी वेळेवर करत नाहीत किंवा करायचे टाळाटाळ करतात आणि तपास करत असताना ते त्यांचं त्यांचं जे कर्तव्य आहे ते बजावत नाहीत याबद्दल त्या पीडित डॉक्टर महिलेविरुद्ध जिल्हा शैल्य चिकित्सक यांच्याकडे तक्रार अर्ज केली आहे आणि त्याची ती इन्क्वायरी चालू आहे आणि त्या इन्क्वायरीमध्ये सुद्धा त्यांचा जबाब घेतला आणि त्यांनी देखील पोलीस अधिकारी त्यांच्यावर दबाव आणतात वगैरे वगैरे आता शेवटी आरोप केला प्रत्यारोप होणार त्यांनीसुद्धा त्या पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध तक्रार केली आणि त्या तक्रारी केलेल्या पोलीस अधिकाऱ्यांमध्ये त्या आरोपी गोपाल सुद्धा नाव आहे मग इतके वर्ष किंवा इतके काही चार पाच महिने हा विषय चालू आहे ह्या चार पाच महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनी या आरोपीने त्याला लैंगिक अत्याचार केले किंवा इतर काय त्याला त्रास दिला याबद्दल कुठेही तक्रार केलेली नाही आणि जे आरोप के मी आम्ही न्यायालया न्यायालयासमोर ठासून हा मुद्दा मांडलेला आहे की बलात्काराचा जो आरोप आहे तो खोटा केलेला आहे आणि आत्महत्याच प्रवृत्त केलं त्या महिलेला याबाबत कुठलाही आरोपीचा सहभाग दिसत नाही त्यामुळंच हे या, या आरोपीला कुठ्या प्रकरणामध्ये गुंतवलेला आहे तो निष्पाप आहे ते न्यायालय ठरवेल पुराव्यामध्ये दिसेल यांनी या घडीला या व्यतिरिक्त दुसरं काही मला दिसत नाही त्यामुळं या या केसमध्ये हा आरोपी आधीच्या तक्रारी ज्या आहेत आरोपीने त्या महिलेविरुद्ध केला केलेल्या तक्रारी आणि महिले के त्या महिलेने आरोपीनु आरोपीविरुद्ध केलेल्या तक्रारी त्या अक्षसापोटी आरोपीचं नाव या प्रकरणात आलेलं आहे आणि चुकीच्या पद्धतीने त्याला गोवलं गेलेलं आहे शेवटी त्याची नोकरी त्याचं करिअर ह्या त्या या सर्व बाबीमुळे गेलेलं आहे त्यामुळे अजून तपास चालू आहे न्यायप्रविष्ट बाब तुम्ही अत्यंत तुम्ही तुम्ही उत्तम आर्ग्युमेंट केलं कोर्टामध्ये पण तुम्ही मीडिया ट्रायल असं म्हटलं त्याचा आम्ही मी रिपोर्टर म्हणून पहिले कंडेम तुम्ही रेकॉर्डवरती सुद्धा न्यायालयासमोर असं म्हटलं रिपोर्ट रेकॉर्डवरती आहेत त्या माध्यमांनी मांडणं नाही त्या तुम्ही एक बोला मी त्या पॉईंटवर मी तुम्हाला उत्तर दे आता सोशल मीडिया मी तुमच्या तुम्ही जे काय त्या सोशल मीडियावर जे काय मला दिसतंय काय टॅम्पर्ड असेल काय एडिटेड असेल काय गोष्टी असतील मला माहीत नाही पण त्यामध्ये काही चुकीच्या पद्धतीने काही गोष्टी पण येत मी तुमच्यावर वैयक्तिक कुठल्याही पत्रकार बंधूवर आरोप करत नाही करत नाही दोन मिनिट या, या, या तुम्ही सगळे तुम्ही सगळे सगळे जर व्हिडिओज बघा आणि जे मला दिसलं तुम्हाला दिसलं तर त्या मताशी संमत राहा नसेल शेवटी हे बघा भारतीय लोकशाहीमध्ये मीडिया हा चौथा पिलर आहे आणि आपण जे राज्य घटनेने तुम्हाला सर्व अधिकार दिलेले मी मीडियालाही रिस्पेक्ट करतो असं नाही की मीडियावर मी चुकीचा आरोप करतोय पेपरमध्ये मध्ये आहे त्या गोष्टीला आम्ही मीडिया ट्रायल बोलतो किंवा या सोशल मीडियावर ज्या गोष्टी येतात न्यायप्रविष्ट बाबीबद्दल त्याला आम्ही मीडिया ट्रायल म्हणतो बाकी कोणी वैयक्तिक ह्याचा घेऊ नये असं म्हणजे तुम्हाला नोट क्वेश्चन केली आहे आर्ग्युमेंटमध्ये सगळ्यात महत्वाची बाब जी ज्याला डाईंग डिक्लेरेशन म्हटलं जातं तुम्ही अगदी लॅटिन फ्रेज इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून कोर्टासमोर ऐकवली सुद्धा सरकारी वकिलांची सांगितलेली तुम्ही कशाच्या आधारावरती सुसाईड नोट क्वेश्चन करता आहात किंवा मग ते आर म्हणजे त्याला काही आधार आहे का आरोपीने त्या संदर्भात तुम्हाला काही सांगितलं का नाही आरोपीने मला त्याच्याबद्दल काही सांगितलेलं नाही जे एफ आय आरमध्ये होतं रिमांड रिपोर्टमध्ये आलं त्याच्या आधारे मी बोललो आणि हा आमचा लिगल डिफेन्स आहे आम्ही आणि सध्या ती मा बाब न्यायप्रविष्ट आहे मी आधीही बोललो कारण ते खरं खोटं काय ते तपासातच कळणार आहे मी तपास करत नाही आहे मी आरोपीची बाजू मांडतो आहे त्यामुळं आपण ह्या तपास तपास होईपर्यंत वाट बघूया जे काय असेल ते दूध का दूध पाणी का पाणी दिसेल ऑर्डर ऑर्डर न्यायालयाने मान्य न्यायालयाने चार तारखेपर्यंत आरोपीला तपासासाठी पोलीस कोठडी दिली तीस तारखेपर्यंत तुम्ही ते इंटरमिट करा पण तीस तारखेपर्यंत न्यायालयाने आरोपीला तपासासाठी पोलीस कोठडी दिली आरोपी बरोबर चर्चा झाली आरोपीचं काय आरोपीचं म्हणणं आहे की मी आहे निर्दोष आहे जे काय मी आपल्या न्यायालयासमोर मांडतोय किंवा ज्या काय गोष्टी तुम्हाला सांगतोय ते चर्चा करूनच सांगतो सांगतोय